पूज्य गुरुजन वर्ग व बालमित्रांनो, आज मी तुम्हाला आपल्या राष्ट्रध्वज विषयी जे काय चार शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. आपल्या देशाचा राष्ट्रध्वज तिरंगी आहे, म्हणजेच त्यामध्ये तीन रंग आहेत. सर्वात वरच्या बाजूला केशरी व सर्वात खाली हिरवा रंग आहे. मध्यभागी पांढऱ्या रंगामध्ये निळ्या रंगाचे अशोक चक्र आहे. त्यास 24 तारे आहेत. पांढरा रंग शांततेचे प्रतीक आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद.
प्रजासत्ताक दिन आहे. मी आज तुम्हाला आईविषयी माहिती सांगणार. माझी आई खूप चांगली आहे. माझी आई शेतात काम करते. माझी आई शाळेलाही मदत करते. जय हिंद, जय भारत.
माझ्या बालमित्रांनो, मी आज तुम्हाला चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. झाडे लावा, झाडे जगवा, निसर्गाचे रक्षण करा. झाडे आपल्याला फळे देतात, झाडे आपल्याला सावली देतात.
हां हां.
झाड आपल्याला डिंक देतात. यामुळेच म्हणतो की झाडे तोडून. एवढे बोलून मी माझ्या भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
पाहुणे व विद्यार्थी बाल मित्रांनो, आज आपला प्रजासत्ताक दिन आहे. मित्रांनो, 26 जानेवारी 1950 पासून आपल्या देशाचा कारभार संविधानाप्रमाणे चालू झाला. आजच्या दिवशी मी तुम्हाला सांगेन की आपल्या शाळेत मला लई करमते. मला वाटते शाळेला सुट्टीच नसावी. आमच्या शाळेत मुलांना एक खेळाचा ड्रेस आहे, तो ड्रेस मला खूप आवडतो. आम्ही शनिवारी त्या ड्रेसवर शाळेत येतो. त्या दिवशी खूप खेळतो, उड्या मारतो, व्यायाम शिकतो, गाणी शिकतो. आम्ही आमच्या शाळेत लिहिणे, वाचणे याबरोबर बऱ्याच गोष्टी शिकतो. त्यामुळे मला माझी शाळा खूप आवडते. जय हिंद.
इथे जमलेल्या माझ्या बाल मित्रांना, आज मी तुम्हाला वल्लभभाई यांच्याबद्दल काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. 1800 मे 1725 मध्ये नगर जिल्ह्यात झाला. जय हिंद, जय भारत, जय मराठा.
प्रमुख पाहुणे व विद्यार्थी बाल मित्रांनो, आज आपला प्रजासत्ताक दिन आहे.
जवळ धर, जवळ धर माईक.
आज मी सावित्रीबाई फुले यांच्याविषयी जे काही चार शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 1831 रोजी झाला. वयाच्या 9व्या वर्षात त्यांचे लग्न महात्मा फुले यांच्याबरोबर झाले. तेव्हा लिहिता वाचता येत नसे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
महाशय पूज्य गुरुजन व विद्यार्थी बाल मित्रांनो, आज मी तुम्हाला प्रजासत्ताक दिनानिमित्त अहिल्याबाई होळकर यांच्याबद्दल जे काही चार शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. अहिल्याबाई होळकर यांचा जन्म 8 मे 1725 मध्ये नगर जिल्ह्यातील चौंडी या गावात झाला. वयाच्या 8व्या वर्षी त्यांच्या पतीचे निधन 1754 मध्ये कुंभारीच्या लढाईत झाले. त्यानंतर राज्यकारभार त्यांचे सासरे यांच्या मनाने अहिल्याबाई होळकर यांना पाहावा लागला. अहिल्याबाई निर्माण करावायचे होते. त्यांनी सगळे दुःख बाजूला ठेवले. एवढे बोलून मी माझे भाषण संपविते. जय हिंद, जय भारत.